बनवायचा आणि त्याच्या अनुषंगाने पाठपुरावा करण्याचं ठरलं.
आपल्या धाराशिव जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने आम्ही साधारण 108 मुद्दे काढलेले आहेत, ज्याच्यावरती पुढच्या काळामध्ये आम्ही अतिशय ताकदीने काम करणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने शाश्वत पाणी, उद्योग आणि पर्यटन ह्या तीन विषयांवरती आपण जास्त भर देणार आहोत, जेणेकरून आपलं दरडोई उत्पन्न जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल. आता ही जी सर्व बीजेपीच्या संकल्पपत्र 2024ची प्रक्रिया आहे, त्याच्या अनुषंगाने आपण काही ठिकाणी बॉक्स ठेवणार आहोत. मग जर कोणाला लिखी स्वरूपामध्ये त्यांच्या सूचना द्यायच्या असतील तर मग ते आपल्याला कागदावरती इथे बॉक्समध्ये प्रतिष्ठान भवनला देता येऊ शकतील. याच्या व्यतिरिक्त एक नंबर, डेडिकेटेड नंबर आता उपलब्ध करून दिला आहे, 9090902024, 9090902024. तर या नंबरवरती आपण एक मिस्ड कॉल दिला तर आपल्याला लिंक येईल. नमो ॲप नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरवरती आणि आपल्या ॲपलच्या फोनवरती उपलब्ध आहे. आता त्याच्या माध्यमातनं, नमो ॲपच्या माध्यमातनं देखील आपल्याला आपली जी काही सूचना आहे ती मोदी साहेबांपर्यंत, बीजेपीपर्यंत पाठवता येईल. तर आपल्या या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातनं जनतेपर्यंत, आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांपर्यंत मी आवर्जून हा विषय पोचू इच्छितो आणि आवाहन करू इच्छितो की आपल्या मनामध्ये धाराशिवच्या बाबतीत, धाराशिवच्या सर्वांगीण विकासाच्या बाबतीत ज्या काही संकल्पना आहेत त्या जरूर आपण मोदी साहेबांपर्यंत, बीजेपीपर्यंत पोचवाव्या. या सर्व ज्या वेगवेगळ्या आयडिया आहेत त्या आयडिया एकत्रित करून त्यातले जे प्रमुख महत्त्वाचे विषय आपल्याला वाटतात ते आम्ही आमचे जे 108मध्ये बरेच येतील विषय, परंतु त्याच्यामध्ये अंतर्भूत करून जो आपला पुढचा इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट प्लॅन आहे, एकात्मिक विकास आराखडा आपल्या जिल्ह्याचा, त्याच्यामध्ये याचा समावेश करून आम्ही लक्ष देऊन त्याच्यावरती काम करू, हे आपल्यापर्यंत पोचवायचं होतं.